लोकसभेच्या आगामी निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना काल जाहीर झाली. या पार्श्वभूमीवरती देशभरामध्ये विविध पक्षांचं जागा वाटप आणि राजकीय हालचालींनाही आता वेग आलाय. दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या अशा 88 जागांवरती 26 एप्रिलला मतदान होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या 8 जागांसह आसाम, बिहार, छत्तीसगड, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, मणिपूर, राजस्थान, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि जम्मू काश्मीरमधल्या जागांचाही समावेश आहे. तामिळनाडूमध्ये डीएमके आणि एआयडीएमके पक्षानं भाजपचे उमेदवार के अन्नामलाई यांचा उमेदवारी अर्ज रद्द करायची मागणी निवडणूक आयोगाकडे केली आहे. कोईम्बतूर इथून निवडणूक लढवणारे भाजपचे उमेदवार के अन्नामलाई यांनी आपला अर्ज न्यायिक स्टॅम्प पेपरवर करण्याऐवजी कोर्ट फी स्टॅम्प पेपरवर केल्याचा आरोप या पक्षांनी केला आहे. तसंच निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार अर्ज भरण्यासाठी उमेदवारासोबत केवळ 5 लोक येणं अपेक्षित आहे, मात्र अन्नामलाई 50 लोकांसोबत आल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली काल ओदिसा आणि पंजाबमधल्या संभाव्य उमेदवारासंदर्भात चर्चा करण्यासाठी उशिरा पक्ष कार्यालयात गाभा समितीची बैठक झाली. या बैठकीला पक्षाचे महासचिव BL Santosh, दोन्ही राज्यांचे प्रभारी आणि प्रदेशाध्यक्ष उपस्थित होते. या दोन्ही राज्यामध्ये भाजपा स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे. ओडिसामध्ये बीजेडी आणि पंजाबमध्ये अकाली दलासोबत भाजपाची युती होऊ शकली नाही. गाभा समितीच्या बैठकीनंतर उमेदवारांच्या नावांवरती शिक्कामोर्तब केलं जाईल. तिकडे बिहारमध्ये महायुतीचं जागा वाटप आज जाहीर करण्यात आलं. यानुसार राष्ट्रीय जनता दल 29 जागांवरती निवडणूक लढवणार आहे. काँग्रेस 9 तर डावे पक्ष 5 जागा लढवणार आहेत.